2 दिवसापूर्वी काँग्रेसचे राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये जाऊन या देशातलं आरक्षण संपवणार असं वक्तव्य करतात. ज्या लोकसभेला संविधान बचाव म्हणून जे देशभर फिरले तेच राहुल गांधी आणि काँग्रेसवाले हे आरक्षण संपवण्याची भाषा करतात. त्यामुळे खरा चेहरा त्यांचा या जनतेसमोर उघडा झालेला आहे. याचबरोबर आणखीन एक वक्तव्य त्यांचं असं आहे की या देशातल्या भारताच्या कंपन्यामध्ये आपली आर्थिक गुंतवणूक करू नका, हा किती नालायकपणा आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आणि त्याबरोबर या देशातल्या गोरगरीब जनतेचा आणि विशिष्ट सगळ्या वेगवेगळ्या समाजाला आरक्षण देतात त्या सगळ्यांचा अपमान काँग्रेसनं आणि राहुल गांधीने केला आहे. त्याचा निषेध, जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतोय आणि जनतेनं आता जागृत व्हावं. लोकसभेला जे झालं ते पुनरावृत्ती होऊ नये. विधानसभेला सर्वांनी विचार करून महायुतीच्याच पाठीशी राहावं. या देशातल्या जनतेला न्याय देण्याचं काम महायुती निश्चितपणे करेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा राहुल गांधीचा जाहीर निषेध करतो. 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये जाऊन या देशातलं आरक्षण संपवणार असं वक्तव्य करतात. ज्या लोकसभेला संविधान बचाव म्हणून जे देशभर फिरले तेच राहुल गांधी आणि काँग्रेसवाले हे आरक्षण संपवण्याची भाषा करतात. त्यामुळे खरा चेहरा त्यांचा या जनतेसमोर उघडा झालेला आहे. याचबरोबर आणखीन एक वक्तव्य त्यांचं असं आहे की या देशातल्या भारताच्या कंपन्यामध्ये आपली आर्थिक गुंतवणूक करू नका, हा किती नालायकपणा आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आणि त्याबरोबर या देशातल्या गोरगरीब जनतेचा आणि विशिष्ट सगळ्या वेगवेगळ्या समाजाला आरक्षण देतात त्या सगळ्यांचा अपमान काँग्रेसनं आणि राहुल गांधीने केला आहे. त्याचा निषेध, जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतोय आणि जनतेनं आता जागृत व्हावं. लोकसभेला जे झालं ते पुनरावृत्ती होऊ नये. विधानसभेला सर्वांनी विचार करून महायुतीच्याच पाठीशी राहावं. या देशातल्या जनतेला न्याय देण्याचं काम महायुती निश्चितपणे करेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा राहुल गांधीचा जाहीर निषेध करतो.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा, आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो. घटनेला पायदळी तुडवणाऱ्या राहुल गांधीचा, घटनेला पायदळी तुडवणाऱ्या राहुल गांधीचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.